नमस्कार, माझे नाव Anvesha Amol gunjkar आहे. मी आज तुम्हाला गोडबोल्या रमेशची गोष्ट सांगणार आहे. रमेश नावाचा एक माणूस होता. तो एका राजाच्या दरबारी नोकरीस लागला. रमेश होता मोठा गोडबोल्या, म्हणून तो राजाचा लवकरच प्रिय नोकर बनला. राजा जिथे जाई तिथे त्याला सोबत नेई. एवढंच नाही तर राजा त्याला जेवायलाही सोबत नेत असे. राजा एके दिवशी असंच राजा आणि रमेश जेवायला गेले. तिथे स्वयंपाक्याने बनवली होती लुसलुशीत लुसलुशीत गरम गरम भेंडीची भाजी. राजा भे-, भाजी पाहून राजा म्हणाले, वा काय छान बेत आहे. आता रमेशला समजलं की राजासाहेब भेंडीच्या भाजीमुळे खुश झाले आहेत. आता रमेश मधला त्याच्यात जागा झाला. रमेश म्हणाला, राजासाहेब तुम्हाला सांगू का, राजासाहेब वनस्पतीशास्त्रानुसार भे-, भेंडी अमृतच आहे, अमृत. हिला, हिला खाणारा हजार वर्ष जगतो. आता राजासाहेब खुश झाले, पोटभर जेवण केलं. आता स्वयंपाक्यानेही ही गोष्ट ऐकली होती. स्वयंपाक्याला मनात वाटलं, स्वयंपाक स्वयंपाक्याला वाटलं ही भेंडी इतकी बहुगुणी आहे तर आपण ती राजांसाठी रोज बनवायला पाहिजे. आपले राजे खूप हुशार, ते ह्या राज्यासाठी हजार वर्ष जगलेच पाहिजे. अ-, असं म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी ही भेंडीची भाजी केलीच. आता राजाने तीही खाल्ली. तिसरा, चौथा, पाचवा, सहाव्या दिवशी ही भेंडीच. राजाने कशी बशी कशी बशी ती खाल्ली. आता सातवे, सातव्या दिवशी ही भेंडीच. आता राजा कंटाळला होता. त्यांनी ताट, राजांनी ताट फेकलं आणि म्हणाले, काय रे रोज रोज भेंडीची भाजी का करतोस? आता रमेशला समजलं की राजासाहेब भेंडीच्या भाजीमुळे चिडले आहेत. आता रमेशने त्याच्यापेक्षाही जोरात ताट फेकलं आणि म्हणाला आणि उठून म्हणाला, काय रे भेंडीसारखी घाणेरडी गोष्ट तू राजांना देतोस? तुझा का भेंडी म्हणजे दुसरं विष आहे, विष.
विष आहे विष. तुला काहीतरी राजांना मारण्याचा उद्देश दिसतोय, तू कोणाशी तरी मिळालाय, मला सांग तू कोणाशी मिळालायस? आता राजा साहेब आणि असं म्हणून त्यांनी एक थोबाडीत देखील मारली, रमेशनी थोबाडीत देखील मारली. आता राजा गोंधळात पडला, गोंधळात गोंधळला म्हण आणि रमेशला विचारलं, रमेश मला आठवतंय सात दिवसाखाली तू ह्या भेंडीला अमृत म्हणत होता, तिची स्तुती करत होतास आणि आज विष का म्हणतोयस? राजा साहेब, मी तुमचा नोकर, मी भेंडीचा थोडीच नोकर आहे. राजा साहेब, तुम्ही भेंडीचे भेंडीचे कौतुक गेले, आम्ही कौतुकाचे पूल बांधले. तुम्ही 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 वाईट म्हणाला, मी तुम्ही भेंडीला वाईट म्हणाला, मी विष म्हणालो. तुम्ही दिवसा तुम्ही मला पगार देता, ती भेंडीच थोडी मला पगार देते. रा तुम्ही तुम्ही दिवसाला रात्र म्हणाल, मीही रात्र म्हणेल. तुम्ही रात्राला सकाळ म्हणाल, मीही सकाळ म्हणेल, मीही सकाळ म्हणेल. तर कळलं का मित्रांनो, स्वतःच्या स्वार्थासाठी गोड बोलणाऱ्या मित्रांपासून सावध राहा. धन्यवाद.